उमेद -तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष, पंचायत समिती धडगाव व कृषी विभाग धडगाव आयोजित रानभाजी महोत्सव उत्साहात संपन्न. दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष, पंचायत समिती धडगाव मार्फत रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन आदिवासी एकता परिषदचे ज्येष्ठ साहित्यिक, कवी, विचारवंत माननीय सांगल्याभाई वळवी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून गट विकास अधिकारी माननीय श्री भोसले, तालुका कृषी अधिकारी श्री शिंदे सर, श्री राजेंद्र दहातोंडे, कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार, श्री चारुशिला काटे मॅडम, तालुका वनाधिकारी ॲड श्री अभिजित वसावे, श्रीमती सविताबाई पावरा, श्री लालसिंग वळवी, तालुका अभियान व्यवस्थापक श्री नाना पावरा, तालुका व्यवस्थापक श्री अशोक साळवे उपस्थित होते. कार्यक्रमाला आठ प्रभागातील 85 समूहांनी रानभाजी महोत्सवात सहभाग घेतला. यात परीक्षांनी परीक्षण करून ज्यांनी जास्त प्रकारचे रानभाज्या बनवून आणल्या होत्या, असे 7 नंबर काढून आदिवासी लुगडं नाटी बक्षीस म्हणून देण्यात आले. उत्स्फूर्त बक्षीस म्हणून काही समूहातील महिला सन्मान करण्यात आला. सर्व सहभागी महिलांना प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना तालुका अभियान व्यवस्थापक श्री नाना सरांनी केली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी तालुका व्यवस्थापक श्री अशोक सावळे, प्रभाग समन्वयक नितीन वळवी, संभाजी पावरा, किसन वसावे, अक्षय परमार, तेरसिंग पावरा, कविता वळवी, जयसिंग भाऊ बोल व तालुक्यातील सर्व कॅडर यांनी आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संभाजी पावरा यांनी केले, तर आभार प्रदर्शन अशोक साळवे यांनी केले.